मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्वामीविवेकानंद यांचा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिवस म्हणून का साजरा केला जातो, तसेच स्वामी विवेकानंदांबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती बघूया. स्वामीविवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी 1863 साली कोलकाता, पश्चिम बंगाल येथे झाला. त्यांचे नाव नरेंद्र ठेवण्यात आले. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त तर आईचे नाव भुवनेश्वरी देवी दत्त होते. भारत सरकारने 1984 मध्ये स्वामीविवेकानंद यांची जयंती राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि 1985 पासून दरवर्षी स्वामीविवेकानंद यांचा जन्मदिवस 12 जानेवारी हा राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस दरवर्षी साजरा करण्यामागचे कारण म्हणजे स्वामीविवेकानंद यांचे व्यक्तिमत्व तरुणांसाठी आदर्श होते. स्वामीविवेकानंद हे केवळ धार्मिक नेते नव्हते, तर ते ऊर्जा आणि आधुनिक विचारांचे प्रतीक होते. त्यांचा असा विश्वास होता की तरुण पिढीच देशाचे भविष्य बदलू शकते. त्यांचे विचार आजही तरुणांना प्रेरणा देतात, म्हणून त्यांना युवांचे आदर्श मानले जाते. दुसरं कारण म्हणजे विवेकानंदांनी नेहमीच सांगितले की शिक्षण म्हणजे केवळ माहिती मिळवणे नाही, तर माणूस घडवणे आणि चरित्र घडवणे. तरुणांनी शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या बलवान व्हावे अशी स्वामी विवेकानंदांची इच्छा होती. चौथं म्हणजे भारताची जागतिक पातळीवर त्यांनी निर्माण केलेली ओळख. स्वामी विवेकानंदांनी 1893मध्ये शिकागो येथील जागतिक धर्म परिषदेत भारतीय संस्कृती आणि तत्त्वज्ञानाचा गौरव वाढवला. एका तरुण संन्याशाने संपूर्ण जगाला भारताच्या शक्तीची जाणीव करून दिली. ही बाब भारतीय तरुणांसाठी अत्यंत अभिमानास्पद आहे. स्वामी विवेकानंदांचे तत्त्वज्ञान आणि आदर्श भारतीय तरुणांच्या जीवनात रुजवण्यासाठी आणि त्यांना देशाच्या विकासात सहभागी करून घेण्यासाठी हा दिवस राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. स्वामीविवेकानंद, ज्यांचे मूळ नाव नरेंद्र दत्त होते, ते तरुणपणी अत्यंत बुद्धिमान आणि तर्कवादी होते. त्यांच्या मनात ईश्वराच्या अस्तित्वाविषयी अनेक प्रश्न निर्माण होते. त्यांनी अनेक विद्वानांना विचारले होते, तुम्ही देवाला पाहिले आहे का? पण कोणाकडूनही त्यांना समाधानकारक उत्तर मिळालेले नव्हते. 1881 मध्ये दक्षिणेश्वर येथे नरेंद्र पहिल्यांदा रामकृष्ण परमहंसांना भेटले. तेथेही त्यांनी तोच प्रश्न त्यांना विचारला, महाराज, तुम्ही देवाला पाहिले आहे का?
परमहंसांनी क्षणाचा विलंब न लावता उत्तर दिले, हो, मी देवाला पाहिले आहे. मी त्याला अगदी तसंच पाहतोय जसं तुला पाहतोय, किंबहुना त्यापेक्षाही जास्त स्पष्टपणे पाहतोय. हे उत्तर ऐकून नरेंद्र दत्त थक्क झाले, कारण इतक्या आत्मविश्वासाने बोलणारी व्यक्ती त्यांनी पहिल्यांदाच पाहिली होती. सुरुवातीला नरेंद्र यांनी रामकृष्ण परमहंसांच्या विचारांना विरोध केला आणि त्यांची परीक्षाही घेतली. मात्र परमहंसांच्या निस्वार्थ प्रेमाने आणि आध्यात्मिक सामर्थ्याने स्वामीविवेकानंद भारावून गेले. परमहंसांच्या निधनानंतर नरेंद्र आणि त्यांच्या इतर गुरुबंधूंनी औपचारिकपणे संन्यासाची दीक्षा घेतली. नरेंद्रनाथांचे रूपांतर स्वामी विवेकानंदांमध्ये झाले. स्वामी विवेकानंदांनी अमेरिकेतील शिकागो येथे झालेल्या जागतिक धर्म परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व केले. त्यांनी भाषणाची सुरुवात माझ्या अमेरिकन बंधू आणि भगिनींनो या शब्दांनी करून सर्वांचीच मने जिंकली. आपल्या गुरुच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी समाजसेवेच्या उद्देशाने 1897 मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली. स्वामी विवेकानंदांनी कर्मयोग, भक्तियोग, राजयोग आणि ज्ञानयोग यावर पुस्तके लिहून हिंदू धर्मातील आध्यात्मिक मार्गांचे शास्त्रशुद्ध विश्लेषण केले. धर्माला त्यांनी विज्ञानाशी जोडून आधुनिक पिढीला आकर्षित केले. वयाच्या अवघ्या 39व्या वर्षी 4 जुलै 1902ला या दिवशी कोलकात्याजवळ बेलूर मठात त्यांनी समाधी घेतली. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.